अंती श्रुदेव प्रश्न केला हरिप्रती, मम सूत पुत्र उठाया निरुती, काय कारण सांगा. अशा प्रकारे भगवंताला प्रश्न विचारला आहे की महाराज, माझा मुलगा कशामुळे उठला हे सांगा. ते तयाचे ऐकोनी वचन हरी म्हणे द्विजा विशेष, तेही तू जाणत नाही ऐसे पुण्य घडले. अरे बाळ, जे काही तुझ्याकडून कर्म घडलं ते तुला माहीत नाही. जो का माझा परमप्रिय मास हा गतपुरुषोत्तम मास, मागचा महिना माझा आवडता महिना होता पुरुषोत्तम, ययाची सेवा उत्तम तुझ घडली. आजच्या आठव्या अध्यायापासून अधिक मासाचं महत्व सुरू होतं. हे पूर्वपीठिका झाली आठ अध्याय. या नवव्या अध्यायामध्ये तू आपल्या पत्नी सहित नमग्न असता पुत्रशोकात खानपान भोगरहित मासपर्यंत राहिला. तुला पुत्रशोक झाला होता आणि त्या पुत्रशोकामुळं तू एक महिनाभर खानपान सोडून जलामध्ये स्नान करत राहिला. पुरुषोत्तम माझारी एकही उपास करी तयाच्या वैकुंठ भवनी प्राप्त होय. आणि जो एक दिवसही उपवास करतो त्याच्या सगळ्या पापाचा नाश होतो. विप्रा तू सहज तुझ पासोनी अद्भुत करणी घडली, मात्र मास निरंतर सहज राहिला निर्हार, अकाल मेघ प्रतिसंवत्सर त्रिकाल स्नान घडले. आणि या अधिक मासामध्ये तुला अचानक स्नान घडलं. पुत्र शोक नेणते पण अखंड राहिले स्नान उपोषण. पुत्राच्या शोकाच्या निमित्तानं तुला अखंड स्नान आणि उपोषण घडलं. परिपुरुषोत्तमाची सेवा तेणे अतिउत्तम झाली. इतर सर्व साधनाहून तुझ घडले श्रेष्ठ स्नान. पहा, सगळे साधन जे पैशाचे आहे, पण स्नान आणि उपोषण याला पैसा लागत नाही. हे शारीरिक तप आहे. स्नान आणि उपवास हे शारीरिक तप आहे. पुरुषोत्तमाच्या सेवनी परी श्रेष्ठ नाही जगभितरी, वेदोक्त साधने सारी तुच्छ निर्धार यापुढे. जे वेदोक्त सगळे उपाय सांगितले आहेत ते या पुरुषोत्तम महिन्यापेक्षा कमी दर्जाचे आहे. अरे प्रत्यक्ष ब्रह्मदेव पुरुषोत्तम आणि अनन्य साधन सर्वदेव समक्ष तुळणेत तुळोनी पाहिले. ब्रह्मदेवानं काय केलं, अधिक मासाचं पुण्य आणि बाकीचं पुण्य तोडलं. अन्य साधने वळून पुरुषोत्तम झाला संकट, म्हणून भूमिस्थ लोक निपट भक्तिभावे पूजती. म्हणून लोक पुरुषोत्तमाला भक्तिभावाने पूजतात. आणि पुरुषोत्तमा पाही यद्यपि असे सर्वही तथा पूजिता भुळठाई सफळ होय तात्काळ. पुरुषोत्तमही केला आणि तुम्ही शास्त्रही पाळलं तर तुमचं उत्तम होईल म्हणा. ऐसा हा मास पुण्य पावन या तव केले तपाचारण, म्हणून तव नंदन पुत्र झाला. हा तुझा मुलगा पुन्हा जिवंत झाला. आणि तू या जगामाजी कृतार्थ झाला, ब्रह्मांड धुळता ज तुझ्या सवे नव्हे पुण्यवान. हे सगळं ब्रह्मांड जरी पाहिलं तरी तुझ्यासारखा पुण्यवान या जगात कोणी नाही म्हणे. या पुरुषोत्तमाचे ठाई स्नानदानादि सत्कर्म काही न आचरिती ते दुःख भोगती जाणपा. ज्या लोकांना ज्ञान असून जे कोणी या पुरुषोत्तमाचं तिथे स्नान करणार नाही ते दुःख दारिद्र्य भोगती. तस्मात् मत्प्रिय पुरुषोत्तम म्हणून सूर्योदयाचे आधी जाण स्नान कर्म करावे. देवार्चन पूजन करोनी देवासी उठवावे जाणपा. ऐसे बोलोनी घननीळ अदृश्य झाला तात्काळ. एवढं सांगितलं देवानं आणि देव तात्काळ अदृश्य झाले. पुढे वर्तले सकळ सांगतो ऐक राजेंद्रा, हे दृढधन्व्या राजा ऐक. तो सर सदा सुदेव ब्राह्मण पुरुषोत्तमासी सेवन मृतपुत्र घेऊन उठला अत्यानंदे. म्हणून मजपासून नेनता घडेल पुरुषोत्तम, तेणेची सफळ झाले पूर्ण उठला माझा पुत्र. आईसा मास कदाही न देखिला जाणा ऐकिला कामनापूर्वी. आता हे दुर्वास मुनीनं द्रौपदीला सांगितलं होतं, पण द्रौपदीनं दुर्वास मुनीचं न ऐकता पुरुषोत्तम मासाची हेटाळणी केली होती, म्हणून तिला दुःख भोगावं लागलं. मग सर्वे तनयासी पत्नीसहित आला गृहासी, सुखदेव सत्कृत्य करू लागला. मुलगा जिवंत झाल्यामुळे सत्कृत्य केलं, पितरांना संतोषलं, पितरांचं श्राद्ध कर्म केलं. ऐसा भाव धरोनी प्रतिपुरुषोत्तम जप होम सत्कर्म हरीसी भजू लागला. आणि पुन्हा तीन वर्षानंतर जेव्हा अधिक मास आला तेव्हा हे सत्कर्म करू लागला. सर्व भोगोनी हर्ष अति आदरे दिव्य वेश वैकुंठासी पावला. आणि म्हणून चांगल्या गुरुजी जर मिळाला तर तो सांगतो एका दिव्याच्या दानात सुद्धा गोलोक प्राप्त्यर्थम दीपदानांच करिष्ये. गोलोक प्राप्त होण्याकरता दिवा दान करा. पळसाचं पान, त्याच्यावर तीळ, तांब्याचं इतकुसा दिवा आणि नगभर लावलेलं तूप, तरी त्याच्यात गोलोक प्राप्त होतो. तरी ते करायचा आपल्याला कंटाळा. आपलं नशीब पहा किती करंट असतं. इतकं सोपं सांगितलेलं आहे.
आता त्या दिव्याचं महत्व येईल बघा. राजा तू ते सुख भोगोनी सपत्निका आला. हे राजा, तू मागच्या जन्माचा तो ब्राह्मण, आता तू प्रसिद्ध झाला. हे वाल्मिक ऋषी दृढधन्व्या राजाला सांगताय. तीच तुझी गुणवंतरी सुंदर तुझी राणी झाली. मनुष्याच्या पती पत्नीने चांगलं कर्म आचरलं तर जन्मोजन्मी ते जोडीने राहतात. किती जन्म म्हणे? सप्तजन्म पर्यंत. पूर्वजन्माचा तव सुत शुकदेव नामे विख्यात, पुरुषोत्तमाच्या प्रभेने जिवंत केला तो. द्वादश वर्षायुष्य भोगोनी अंती पावला वैकुंठात, तोच शुकारण्यात सरोवर तरी तुझ समोरी बैसला. राजा, तो मुलगा मागच्या जन्माचा ज्याला तू जिवंत केला तो पोपटा रूपाने आला आणि तुला उपदेश केला. कारण संसारात जास्त सुख नाही असं त्या पोपटाने तुला सांगितलं आणि त्या दिवसापासून तुझं मन उदासीन झालं. तू तयाचा पूर्वजन्मीचा पिता अवचिता वनामाजी येता, तुझं पाहून तत्वता चिंता उद्भवली. त्या मुलाला चिंता झाली की आपले वडील किती दिवस संसारात राहतात. या स्तव बोध करोनी जो मी उद्धरिण. कारण पुत्र काय करतो म्हणे, पुन्हा नावाच्या नरकातून आपल्याला उद्धरतो. पण आता पुत्र आपल्या हयातीतच नरकात लोटतं आपला अपमान करून. काय आहे, काय पाहिजे तुम्हाला, काय मध्ये मध्ये करते? ज्या आईने चांगला गावराणी तुपाचा शिराव खाऊ घातला त्याला म्हणतो काय मध्ये मध्ये करते, गुच्छ बैसना. बा, हे कायमच नरकातले पुत्र आहे आपले. आता आपण कसे होते तर तपासून घ्या आणि आपले कसे आहे ते पाहून घ्या, म्हणजे खुलासा होऊन जाईल सगळा. आईसा आईशी बोलताना इतकं कडक नाही बोलायचं. वडिलांशी बोल, बाबा तुम्ही शांत राहा ना, मी पाहून घेईल सगळं, तुम्ही चिंता करू नका, असं बोलायला पाहिजे. कशाला मध्ये मध्ये करता, पडले वडले तर चांगलं तुटेल ना, असा आपला कर्रो. म्हणजे आपण त्यांना शिकवलं नाही का? नाही, पण त्यांना मोठेपणाचा संपत्तीचा अहंकार झाला, त्यामुळे साहेबाच्या मागे पुढे पुढे कसं करता असं आहे. आईला समजून सांगितलं पाहिजे, तिच्याजवळ बसावं, आपण काय करतो हे सांगावं. सांगतो चांगलं चाललंय, दोन पैसे शिल्लक आहे, तू काही काळजी करू नको, अशी तिला सांगून द्यावं, म्हणजे ती शांत राहते. नाही तर तिला वाटतं हा काय करतो काय नाही, काय करतो काय नाही असं वाटत असतं. हिशोब सांगत राहावा वडिलांना, आईला सांगत राहावं, चांगल्या गोष्टी घेतल्या तर त्या सांगत राहावा, कपडे विचारून घ्यावं, म्हणजे घरात स्वर्ग राहतो. नुसतं टेबल डायनिंग टेबल याच्याने स्वर्ग राहत नाही, कपडे मशीन धुयाने स्वर्ग राहत नाही. अशा वस्तूने स्वर्ग राहिला असता तर कशाला राजे लोक रडले असते आणि वशिष्ठाकडे आले असते. अहो ऋषीवरा पुरुषोत्तम नाम पावन कथिला मास, क कोणाची पूजा करावी, कसे दाने द्यावे हे मज सांगा. ऐसे रायाचे प्रश्न ऐकून वाल्मिक ऋषी म्हणती राजेश्वरा तू उत्तम प्रश्न केला, सांगतो ऐक. म्हणे देवादिदेव वैकुंठ नायक यानेही प्रश्न केला अधिक मासा जाण, तया माझी स्नान दान पूजा सत्कर्म करावे. याच्यामध्ये स्नान दान आणि पूजा करावी, याचं अक्षय पुण्य मिळतं म्हणे. तरी कोणाची पूजा करावी, कसे दाने द्यावे हे मज सांगा. ऐको निरमेचे वचन श्रीहरी बोलले आनंद घर. म्हणे ऐक. आणि हाच प्रश्न लक्ष्मीने भगवंताला केला होता. कारण लक्ष्मीलाही असं वाटायचं की आपल्याला भगवंताचं स्थान का प्राप्त झालं, आपण मागच्या जन्मी काय पुण्य केलेलं आहे की त्या पुण्याच्या प्रभावाने आपल्याला भगवंताचं अर्धस्थान प्राप्त झालं. तर म्हणे ऐक, स्नान दान जपतर्पण देवार्चन करावे. रोज स्नान करावं, दान करावं, जप करावं आणि पूर्वजांच्या नावानं पाणी घालावं. तैलदान तेलदान द्यावं, भूमिशयन करावं, एका पत्रबाळी जेवावं, अनारसे दान द्यावे, नखकेश वाढवावे, दिवा लावावा, दाम्पत्य भोजन घालावं, चपला घालू नये, फलत्याग करावा, लवणत्याग करावा, विडा दान द्यावा, सवच्छ गाय द्यावी, उपोषण आयाचित नक्त. नाही काही झालं तर जेवताना बोलू नये, मौन सगळ्यात उत्तम. जया अधिक मास व्यर्थ जाय, ज्याने अधिक महिनाभर काहीच केलं नाही तर त्याचा वेळ व्यर्थ गेला म्हणे. हा रवी संक्रमित मास यास पुरुषोत्तम नाम, म्हणून भक्तिभावे आचरावे. आता काय करावं? प्रातःकाळी सकाळी उठून मुखमार्जन करून दंतधावन करावे, तोंड धुवावं. मग शुद्ध वस्त्र नेसून स्नान करून हस्तपादादी प्राक्ष आंघोळ करावी, वस्त्र नेसावं, परत हातपाय धुवावं, आचमन करावं, देवाची संध्या करावी, देवाची पूजा करावी आणि संकल्प करावा की मी आजपासून उपवास करेल, एक वेळा जेवेल, मौन ठेवेल. अष्टदल तांदळाचं काढावं, त्याच्यावर एक कलश ठेवावा, त्याच्यावर पुरुषोत्तमाची मूर्ती ठेवावी आणि भगवंताची राधिकेसहित पूजा करावी. भगवन नाम मूर्ती धन्य धन्य ते करती पुरुषोत्तमाची पूजा, श्रोते क्षमा केजे सर्वापरी आपल्या यथाशक्ती. म्हणून ग्रंथकर्ता म्हणतो मला क्षमा करा, आपली जशी शक्ती असेल तशी पूजा करावी. मातीचा तांब्या ठेवला तरी चालेल. म्हणून शुद्धोदक पूर्ण करावे, मंत्र म्हणावे. जर मंत्र येत नसेल तर कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रण किंवा देवाचे चोवीस नावं घ्यावे. अखंडित लक्ष्मी प्राप्त होते. पुरुषोत्तम सप्तश्लोक पाठ करावा. नित्य शुद्ध राहोनी भावे करावे पुराण श्रवण, आणि रोज भगवंताचं पुराण ऐकावं. इहलोकी परलोकी सुख पावती आणि सगळं वत्स सवत्स गाय दान द्यावी आणि उत्तम गाय दान द्यावी. तेव्हा दृढधन्वा राजा म्हणाला, महाराज गाय कशी असावी? तर म्हणाले उद्याच्या अध्यायामध्ये सांगेल, दहाव्या अध्यायामध्ये. कृष्णार्पणमस्तु. हरये नमः, हरये नमः, हरये नमः. उदबत्ती दिवा लावा. योगे अठ्ठावीस विटवर उभा, वामांगे रखमाई दिसदीय शोभा, पुंडलिका भेटे परब्रह्म लेखा, चरणी वाहे भीमा बुद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे
जय देव जय.
तुळशी माळा गळा करठे कटी, कासे पीतांबर कस्तुरी लल्लाटी, देव सुरवर नित्यता भेटी, गरुडा हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे लागा. जय देव जय. आषाढी कार्तिकी भक्तजन येती हो साधुजन येती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करती, दर्शवेळा मात्रे तया होय मुक्ती. केशवासी नामदेव माधवासी नामदेव भावे वाळ. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभा जय देव. श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा, जगद्व्यापका जनार्दना, आनंदगना अविनाशा, सकळ देवाधिदेवा कृपाळवा श्री केशवा, महानंदा महानुभवा, सदाशिवा सहजरूपा, चक्रधरा विश्वंभरा, गरुडध्वजा करुणाकरा, सहस्रपादा सहस्रकरा, क्षीरसागरा शेषशयना, कमलनयना कमलापती, कामिनी मोहना मदन मूर्ती, भवतारका धरित्याक्षिती, वामन मूर्ती त्रिविक्रमा, अगाये सगुणाचे निर्गुणा, जगज्जनित्या जगज्जीवना, वसुदेव देवकी नंदना, बाळरांगणा बाळकृष्णा, तुकाला लोटांगणे, मज ठाव द्यावा श्री चरणी, हेची करीतसे विनवणी, भवबंधनी सोडवावे, भवबंधनी सोडवावे, भवबंधनी सोडवा. पांडुरंग हरी वासुदेव हरी, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. संध्याकाळी सव्वा सातला.